नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. घरी अचानक पाहुणे आले किंवा मुलांचा किंवा मोठ्यांच्या डब्यासाठी किंवा झटपट काहीतरी सकाळच्या गडबडीमध्ये बनवायचं असेल तर सर्वांना एकच पर्याय उपलब्ध असतो, ते म्हणजे कांदे पोहे किंवा बटाटे पोहे किंवा नॉर्मल पोहे. तर आज मी तुम्हाला पोह्यापासून कांदे पोहे बनवून नाही दाखवणार आहे, तुम्ही फोटोमध्ये पाहिलंच असणार. तर मी तुम्हाला पोह्यासारखाच पण पोह्यापेक्षा जास्त टेस्टी आणि खमंग असा पोह्याचा नाश्ता बनवून दाखवणार आहे तितक्याच झटपट पद्धतीने. एक मोठीशी चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी जाड पोहे घ्यायचे आहे. तुमच्याकडे पातळ पोहे असतील ते सुद्धा चालेल. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणती वाटी सेट करून ठेवलं की परफेक्ट माप निघतं आणि परफेक्ट माप निघालं की रेसिपी एकदम परफेक्ट होते. एक वाटी पोह्याने जवळपास तीन ते चार लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ते दोनशे ग्राम पोहे आहेत. पोह्याला अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे, ते बाजूला निघायला पाहिजे म्हणून ह्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला पोहे चाळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता हे बारीक बारीक लहान लहान कण पोह्याचे बाजूला निघतात आणि एकदम बारीक बारीक किडे असतात ते सुद्धा चाळणीच्या बाहेर पडले जातात. आता ह्या चाळणीमध्येच आपल्याला पोह्यांना चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधला स्टार्च निघून जायला पाहिजे आणि ह्याच्यामधली धूळ सुद्धा निघून जायला पाहिजे. पोहे मस्तपैकी नरम सुद्धा पडायला पाहिजे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एक ते दोन वेळा धुवून घेतो आणि ह्याच्यातलं पाणी वेगळं करून घेतो. या भांड्यामध्ये खाली पडलेलं पाणी असेल ते वेगळं करून टाकून द्यायचं आहे. तर मंडळी, दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पोहे. चाळणीमध्ये धुवून घेतलं की पाणी खालतून निघून जातं आणि पाण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त राहत नाही. शिवाय पोहे नरम सुद्धा पडले जातात. पाहू शकता असे एकदम मोकळे मोकळे पोहे अगोदर करून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने मी पोहे घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तरी चालेल. आता ह्याच वाटीने आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी कमी दही घेतलेला आहे. तुम्ही दही जास्त वापरत असाल आणि कमी आंबट असाल तर एक वाटी दही वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर तुम्ही दोन लिंबाचा रस वापरू शकता आणि लिंबाच्या रसाबरोबर थोडंसं पाणी वापरायचं आहे. म्हणजे पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे लिंबू मिक्स झाला पाहिजे आणि थोडासा ओलावा राहायला पाहिजे. पोहे चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजेत. शिवाय पोह्यापेक्षा जास्त म्हणजे रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. पोहे तर चांगल्या प्रकारे भिजले आहेत आणि नरम सुद्धा पडलेले आहेत. रवा मस्तपैकी भिजून सेट व्हायला पाहिजे. आणि मी आता याच्यामध्ये पाणी मिक्स करणार नाही, कारण की मी दह्याचं प्रमाण पाव वाटी वापरलेलं आहे, म्हणून मला पाणी मिक्स करायचं गरज पडणार नाही. आणि चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी दहा मिनिटं तरी ह्याला रेस्ट द्यायचं आहे, म्हणजे रवा आणि पोहे चांगल्या प्रकारे भिजून सेट व्हायला पाहिजेत. आता ह्याला झाकण लावून ठेवतो मी.
आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर एक ते दोन चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. आठ ते दहा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि पोहे चांगल्या प्रकारे भिजले सुद्धा आहेत आणि रवा सुद्धा एकदम मस्त सेट झालेला आहे. आता या मिठाला पोह्यामध्ये मस्तपैकी एकजीव करायचा आहे आणि हलक्या हाताने मॅश करून घ्यायचा आहे. अजिबात पाणी वापरलं गेला नसल्यामुळे मस्तपैकी पोहे सेट झालेले आहेत आणि ह्याला मळायचं आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण आपल्याला वापरायचंच नाही. म्हणूनच चाळणीमध्ये धुवून घेतलं की याच्यामध्ये पाणी जास्त राहत नाही. अशा पद्धतीने आपल्याला पोहे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पोहे नरम सुद्धा पडतील आणि पाणी जास्त राहणार सुद्धा नाही. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स वापरायचा आहे, म्हणजेच की लाल मिरचीचे कुटलेले दाणे. तुमच्याकडे लाल मिरची नसेल सुकी तर तुम्ही हिरवी मिरची एकदम बारीक कापून किंवा त्याचा ठेचा बनवून वापरू शकता तिखटपणासाठी. बारीक कापलेली भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरायची आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे. पुन्हा मॅश करत मस्तपैकी ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताला जास्त पोहे चिटकत असतील तर हलकसं तेल लावून घेऊ शकता. तर मंडळी, आपण पाहू शकता असं मस्त पीठ तयार करून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट पाहिजे ना जास्त सैल पाहिजे, याला आकार द्यायला जमायला पाहिजे. आता ह्याच्यामधलं थोडं थोडं आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. अगोदर असं थोडंसं पीठ घेतलं की ह्याला आपल्याला लांबट बनवायचं आहे, म्हणजे ह्याचा लांबट रोल बनवायचा आहे. असं पोळी पाटावर दोन्ही हाताने पातळ आणि लांबट रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणून थोडं थोडं पीठ काढून असं लांबट रोल तयार करून घ्या. तर पाहू शकता मंडळी, असं एकाच साईजचे आपल्याला असे लांबट रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता याला आपल्याला तर मंडळी पाहू शकता असं एकाच आकाराचे आपल्याला लांबट रोल बनवून घ्यायचा आहे. असं थोडं थोडं अंतरावर आपल्याला हे लांबट रोल असे तयार करून चाळणीमध्ये ठेवायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्या आणि चाळणी किंवा प्लेटला खालच्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. आता पुढील कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये अर्धा ते एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर एखादी मोठी पसरट वाटी ठेवलं तरी काही हरकत नाही. आता ही चाळणी ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे, गॅस हाय टू मीडियम करायचा आहे. पाच ते आठ मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी सात ते आठ मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी काय टम्म फुगलेले आहेत हे रोल, म्हणून थोडंसं गॅप द्यायचं आहे. गॅप नाही दिलं की एकमेकांना ते चिटकणार, मग डिमोल्ड करताना हे तुटू शकतात. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या चाळणीला काढून घ्यायचं आहे. असे संपूर्ण रोल थंड व्हायला पाहिजे. आता या रोलला आपल्याला कापून घ्यायचं आहे. एक समान एका आकाराचे कापून घ्यायचे आहे. पाहू शकता असे रोल कापून घ्यायचे आहे. अगोदर असे रोल बनवा, त्याला स्टीम द्या, नंतर थंड करा, नंतर ह्या पद्धतीने मीडियम टाईपमध्ये कापून घ्या. आणि शेवटची स्टेप बाकी आहे बरं का मंडळी, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल ही रेसिपी इतकी टेस्टी आणि झटपट कशी बनते. आता इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरलं तरी चालेल किंवा एक ते दोन चमचे साजूक तूप वापरलं तरी चालेल. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक ते अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ टाकायचे आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून या दोन्ही जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तुमच्याकडे सफेद तीळ नसेल तर तुम्ही काळे तीळ वापरलं तरी चालेल किंवा तीळऐवजी तुम्ही जिरे वापरलं तरी चालेल. असं काही सेकंद परतून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा ते एक चमचा लाल काश्मीरी तिखट टाकायचा आहे. हा फक्त रंग येण्यासाठी आहे बरं का. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर पुन्हा काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. असं सर्व मसाल्यांना वीस ते तीस सेकंद वीस ते तीस सेकंद परतून घेतलं की मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो. तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही पाव ते अर्धा चमचा हळद पावडर वापरलं तरी चालेल किंवा धने पावडर वापरलं तरी चालेल. आता ह्या वेळेस इथे बनवून ठेवलेला संपूर्ण नाश्ता ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. काश्मीरी लाल तिखट वापरल्याने रंग तर चांगलाच येतो, शिवाय दिसायलाही एकदम सुंदर दिसतो. शाळेच्या डब्याला हा नाश्ता बनवायचा असेल तर हा रोल तुम्ही मस्तपैकी रात्री झोपताना असं वाफवून ठेवायचा आहे. सकाळी उठायला उशीर जरी झाला तरी फटाफट ह्याचे रोलचे काप करायचे आहे आणि असं परतून घ्यायचं आहे. झटपट हा नाश्ता तयार होतो. किंवा पाहुणे अचानक आले असतील घरी आणि हा नाश्ता तुम्ही बनवून दिला तर शंभर टक्के खात्रीने सांगतो ते नक्की विचारतील हा नाश्ता कसा बनवला किंवा कुठून आणला हा नाश्ता, इतका टेस्टी आहे. तर मंडळी अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. आता याच्यावर आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ फक्त ह्याला ढवळून घ्यायचा आहे.
चांगल्या प्रकारे कोथिंबीर एकजीव व्हायला पाहिजे. झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. पोह्यापासून पोहेच का, पोह्यापासून इडलीच का, असा मस्त चटपटीत खमंग नाश्ता एकदा बनवून पहा. मंडळी, बोटं चाटत पुसत हा नाश्ता कधी संपेल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. एकदा माझ्या पद्धतीने असा पदार्थ तुम्ही बनवला तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पोहे आणि पोह्याची इडली खाणं विसरून जाल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. इतका मऊ नरम झालेला आहे, एखाद्या जेलीप्रमाणे झालेला आहे. पाहू शकता, एकदम स्पंजी, जिभेवर ठेवताच विरघळणारा, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.